संपर्क प्रमुख बबनराव थोरात साहेब आले होते, त्यावेळेला बंडूभाऊ खेडकर आणि बबनराव थोरात साहेब यांच्यामध्ये वाद झाला. त्यावेळेला मी तिथं उपस्थित होतो आणि मी त्यांची जे काही वादावाद झाली, हाणामारी झाली, त्यामध्ये मी काही हाणामारी केलेली नाही, माझी कोणतीही चूक नव्हती आणि मी तिथं उभं राहून मध्यस्थीची भूमिका घेऊन सोडवासोडवी करत होतो. तर त्याचा मनामध्ये त्यांनी माझ्याबद्दल त्यांच्या मनात पहिलेपासून राग होता. बबनराव थोरात हे विधानसभेच्या आधीपासून, लोकसभेच्या नंतर आणि विधानसभेच्या आधी बबनराव थोरात साहेबांच्या मनामध्ये माझ्याबद्दल राग होता आणि ते मला प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत होते, पण मी त्यांना भेटत नव्हतो. आणि काल मी मध्यस्थी करून त्यांची सोडवासोडवी केली आणि त्यांना जो मार बसणार होता तो मी वाचवला. तर ती माझी चूक झाल्यासारखं झालं आणि त्यांनी त्याच गोष्टीचा फायदा घेऊन मी त्यांच्यासोबत असलेले बघून त्यांनी मला काल माझी हकालपट्टी केली पक्षातून. आणि पक्षातून हकालपट्टी झाली म्हणजे मी पक्षासाठी 15, 20, 25 वर्ष जे काय माझ्या आयुष्यातले दिलेले आहेत ते काय एका दिवसात कोणी हकालपट्टी केली म्हणून माझ्या पक्षात, माझ्या मनातून पक्षाबद्दलचं प्रेम हे संपणारं प्रेम नाही आहे. आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे जे आहेत आज पक्षप्रमुख आणि ज्या परिस्थितीतून आज पक्ष जातोय या परिस्थितीमध्ये आम्हाला पक्षाला ब्लॅकमेल करायचं नाही, त्रास द्यायचा नाही किंवा आम्ही कोणत्याही पदाची डिमांड केलेली नाही. आदरणीय अंबादास दानवे साहेब जेव्हा नांदेडला आले होते त्यावेळेला मी स्वतःहून सांगितलं होतं की साहेब, मी पदावर काम करणार नाही, मला स्थानिकचं नेतृत्व मंजूर नाही. आणि हे मी पत्रकार परिषद सांगायचं नव्हतं, पण आज मला मजबुरीने सांगावं लागत आहे. त्यावेळेला मी सांगितलं की मला स्थानिकचं नेतृत्व मंजूर नाही साहेब, मी काही काळ शांत बसतो आणि मला पद नको आहे आणि मी आहे तसंच शिवसैनिक म्हणून काम करेल, पक्षाची बाजू सोशल मीडियावर चांगल्या पद्धतीने मांडेल, उद्धव साहेबांच्या बद्दल, आदित्य साहेबाबद्दल जे काही बाजू मांडावं वाटली आणि पक्षाची बाजू मांडावं वाटली ती मी मांडेल. आणि तेव्हापासून मी शांत होतो. काल रेस्ट हाऊसला संपर्क प्रमुख आले, बैठक आहे असा मेसेज होता म्हणून आम्ही तिथं आलो. मी बोलून निघून जात असताना बंडूभाऊ खेडकर यांचा एंट्री झाली आणि त्यांनी आल्याबरोबर एक दोघांशी शिवीगाळ झालेली होती बहुतेक फोनवर. बंडूभाऊला ते काहीतरी वाकडं बोलले होते, मग बंडूभाऊ त्यांना बोलले, त्या काय वाद झाला होता नेमकं माहित नाही. आम्ही सोडवा सोडवीचीच भूमिका घेतली होती. त्यानंतर आता मेन मुद्द्यावर येतो की बबनराव थोरात साहेबांच्या मनात माझ्याबद्दल जो राग आणि द्वेष आहे, तर बबनराव थोरात साहेबांनी मला सांगितलं होतं की एकनाथ पवारचं काम करायचं नाही. उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली होती, आदरणीय संजय राऊत साहेबांनी त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला होता आणि त्यांनी एकनाथदादा पवार यांच्याकडे पैशाची मागणी घातली होती. तर त्यांनी पैशाची मागणी घातल्याच्या नंतर एकनाथदादा पवार म्हणले की त्यांच्या स्वभावाला त्यांनी भीक घातली नाही. मग त्यांनी आमच्या माध्यमातून एकनाथदादा पवारला ब्लॅकमेल करण्याला सुरुवात केली आणि सुरुवात त्यांची तिथून झाली. त्यांचा प्रवेश झाल्या एक वर्षाच्या आत एकनाथदादा पवार यांना त्यांनी टार्गेट केलं. पहिले त्यांचा प्रवेश झुलून ठेवला आणि त्यांचा जेव्हा प्रवेश झाला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला तुम्ही येऊन भेटा, तुम्ही डायरेक्ट संजय राऊत साहेबांच्या माध्यमातून तुम्ही पक्षप्रवेश केलाय आणि तुम्ही मी संपर्क प्रमुख आहे, तुम्ही मला बोलत नाही, विचारत नाही आणि पक्ष संघटनेचा तुम्ही प्रवेश घेतला असं तसं म्हणून त्यांच्या दोघांचं वरच्या लेवलचं बोलणं झालं. त्याच्यात मी जास्त काही बोलणार नाही, पण जेवढं माझ्यासमोर झालं तेवढं सांगितलं. आणि त्यांनी मला सांगितलं की गौरव, आपल्याला पैसे दिल्याशिवाय आपण त्यांचं काम करायचं नाही, मी तुला सांगत आहे. ते पत्रकार परिषदेमध्ये हा विषय झाला होता. योगेश पाटील नंदनवनकरला या प्रकरणाची पूर्ण माहिती नव्हती, फक्त त्यांनी माझ्या नावाचा उल्लेख घेतला होता की गौरवला माहित आहे, तुम्ही गौरवला सांगूनच पैसे टाकायला लावलेत. तर ते पैसे हे बँक ऑफ बडोदामधून राहुल चंदेलच्या खात्यातून टाकलेले आहेत, हे त्याचा पुरावा आहे. हे बँकेचे स्टेटमेंट आहेत, हे फोन पेनी टॅक्स भरलेला आहे 98,822, 67,818 रुपये आणि नगदी स्वरूपातही पैसे घेतले, हे त्याचे पुरावे आहेत. मग त्याच्यानंतर त्यांनी मला व्हॉट्सअपवर दम द्यायला सुरू केला की गौरव, तू नांदेडचं काम करत नाही, तू शहराचं काम कर, तुझ्या वॉर्डाचं काम कर. मी म्हणलं साहेब, मी शहर प्रमुख आहे, तुम्ही मला शहर प्रमुख पद दिलंय पक्षाने आणि माझ्याकडे 12 वॉर्डांची जबाबदारी असताना मी माझ्या वॉर्डाचं कसं करू, मला 12 वॉर्डाचंही बघावं लागेल. तर मग त्यानंतर त्यांनी मला फोनवर दमबाजी केली. हे त्यांचे व्हॉट्सअप चॅटिंग आहेत, हे त्यांनी मला वारंवार फोन लावून धमक्या द्यायचे, मग तुला तुझं निलंबन करू का, तुम्ही याला पद कसं काय दिलं, तुम्ही त्याला पद कसं. संलग्न संघटनेची पदं वाटण्याचा अधिकार जिल्हा प्रमुखांना असतो आणि स्थानिकमध्ये कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी त्यांना पद द्यावं लागतं, त्यावेळेला पद दिलं जातं. हे सगळ्या मी पुरावे आणलेले आहेत सोबत, हे पुरावे आहेत, ज्याला कोणाला लागले त्यांना मी देतो. त्याच्यानंतर त्यांनी मला ही त्यांची टॅक्स पावती भरलेली आहे घराची आणि ही माझ्या म्हणण्यावर भरलेली आहे. आणि हा सगळा प्रकार तर एकनाथ दादाला माहीत सुद्धा नाही की हे पैसे जे भरलेत ते आम्ही आमच्या लेवलवर भरून आमच्या आम्ही लेवलवर लाख 2 लाख रुपयासाठी पक्षातून एखादा व्यक्ती नाराज होऊन निघून जाऊ नये, कारण त्यांना पक्षात येऊन एकच वर्ष झाला होता, त्यामुळे तो व्यक्ती पक्ष सोडून जाऊ नये या भावनेतून आम्ही आमच्या लेवलवरच तडजोड करून ते पैसे भरून टाकले होते. हा प्रकार तर एकनाथ दादांना माहित नाही. त्यानंतर त्यांनी 12 प्रभागाची यादी करायला सांगितली, पूर्ण 12 प्रभागाची यादी केली, सगळे पदाधिकारी नेमले, त्याच्यात बूथ प्रमुख, BLO, शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांची नियुक्ती करायला सांगितली. यांची यादी करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला या सर्वांना बूथवर बसवायचं आहे आणि बूथ यंत्रणा आपल्याला पूर्ण सज्ज पाहिजे, आपला उमेदवार असेल असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता सौ संगीताताई विठ्ठल पाटील डक यांना उमेदवारी दिली. सगळ्या पक्षाच्या आम्हाला तर उमेदवारी पाहिजे नव्हती, आम्ही पक्ष उमेदवारीसाठी इच्छुकही नव्हतो. जे कोणी इच्छुक होते आम्ही त्यांना समर्थन केलेलं होतं. बंडूभाऊ खेडकर, दत्ताभाऊ कोकाटे, दत्ताभाऊ कोकाटेचा तर अतोनात छळ केलेला आहे बबन थोरात यांनी. त्यांना म्हणजे वारंवार धमक्या देणं, दत्ता असं दत्ता तसं, म्हणजे त्यांची सिनियरिटीचा सुद्धा त्यांनी विचार केला नाही दत्ता कोकाटे यांच्या. वानखेडे साहेबांसारख्या नेत्यांना त्यांनी आणून पक्षप्रवेश करून घेऊन त्यांना फक्त नांदेड मिळवायचं होतं, आनंद जाधवला कसं काढायचं या भावनेतून त्यांनी नांदेडमध्ये वानखेडे साहेबांचा प्रवेश करून घेतला. आणि जसं काम संपलं तसं वानखेडे साहेबांना आणि आष्टीकर साहेबाचे भांडणं लावून देऊन, म्हणजे बबनराव थोरात यांची जी पॉलिसी आहे ती डिवाइड अँड रूलची पॉलिसी आहे. आणि त्यांनी इथं नांदेडमध्ये शिवसेना ही संपवण्याची सुपारी जणू काही घेतली होती आणि त्यांनी प्रत्येक वेळेला इथं यायचं आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये भांडणं लावून द्यायचे. माझे माधव पावडेचे भांडणं लावून दिले, बबन बारसेचे माझे भांडणं लावून दिले, बंडू खेडकरचे आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांचे आपसामध्ये भंडारीचे वाद करून दिले. म्हणजे यांनी प्रत्येकांचे भांडणं लावणे आणि याला बोलून घेऊन वेगळं बोलणे, त्याला बोलून घेऊन वेगळं बोलणे, ही या संपर्क प्रमुखांची कार्यशैली आहे. त्यांनी काल जी हकालपट्टी केली ते माझ्या माहितीप्रमाणे उद्धव साहेबांनाही माहीत नाही, आदरणीय दानवे साहेबांनाही माहीत नाही, संजय राऊत साहेबांनाही माहीत नाही. आणि ही हकालपट्टी हर्षल प्रधान साहेब यांच्या सहीनी झाली अशी आम्हाला शिवसेना भवनातून माहिती मिळाली. तरी त्यांनी हकालपट्टी केली असेल तरी आम्ही मनातून उद्धव साहेबांचे, बाळासाहेबांचे, आदित्य साहेबांचे शिवसैनिक आहोत. पक्ष सोडून आम्ही कुठेही जाणार नाही, आम्ही पक्षातच आहोत. त्यांनी हकालपट्टी केली म्हणजे दोन अक्षरं पेपरवर लिहून पेपरला छापून आणलं होत नाही. धोंडूदादा पाटील यांच्यासोबतही असाच अन्याय झाला होता आणि जे काय तिथं प्रकार घडला होता तो आम्हाला माहीत नाही. सुषमाताई अंधारेवरती वाद झाले होते तिथं, पण सुषमाताई अंधारे एक चांगल्या नेत्या आहेत, आमचं त्यांच्याबद्दलही काही मत नाही. ते तिथं काय झालं होतं ते स्थानिकचा विषय होता. तसंच काल हा नांदेडचा विषय झालेला आहे. यामध्ये आम्ही संजय राऊत साहेब, सचिन भाऊ अहिर, मिलिंदजी नार्वेकर साहेब, उद्धव साहेब, अंबादासजी दानवे साहेब, आम्ही आमची बाजू मांडणार. आम्ही आमचे नांदेडचे स्थानिकचे जितके काही शिवसैनिक आहेत, 100, 200, 400 जे काही शिवसैनिक येतील, आम्ही सर्वजण मातोश्रीवर जाणार, उद्धव साहेबांची भेट घेणार, आमची कैफियत आम्ही त्यांच्याजवळ मांडणार. आमची फक्त लढाई ही पक्षाविरुद्ध नसून आम्ही कोणतीही पक्षविरोधी कारवाई केलेली नाही. आमची लढाई ही बबनराव थोरात यांच्या विचारसरणीच्या विरोधात आहे, बबनराव थोरात यांच्या वागणुकीच्या विरोधात आहे आणि बबनराव थोरात यांच्याशी आमचा व्यक्तिगत कोणताही मतभेद नाही. त्यांनी आम्हाला खूप छळलं, खूप त्रास दिला, परंतु त्यांनी पक्षाचे नेते असल्यामुळे त्यांचा आम्ही कालपर्यंतही आदर केला आणि पुढेही करू. आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. त्यांनी असले पक्षात राहिले न राहिले माहीत नाही, पण आमच्या नांदेड जिल्ह्याला हा संपर्क प्रमुख नको आहे. प्रकाश मारावार ज्यांनी 2012 मध्ये पक्ष सोडताना उद्धव साहेब हे अकार्यक्षम नेतृत्व आहे असे सांगून पक्ष सोडला होता, त्या माणसाला तुम्ही आज महानगर प्रमुखाची जबाबदारी देता. बाकीचे पद वाटताना दक्षिणला जेव्हा पद दिलं तेव्हा तो भाजपमध्ये जाऊन आला, शिंदे गटात जाऊन आला आणि ज्या वेळेला त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता आणि त्याची कोर्टाची रक्कम भरायची होती, 1,67,000 काही रक्कम होती, ती दानवे साहेबांनी भरली, त्यांना शिक्षा लागली होती. त्यावेळेस पक्षाने दखल घेऊन त्यांची केली, त्यावेळेला तो पक्षात वापस आला. दक्षिणचा जो महानगर प्रमुख केलेला आहे मनोज यादव तो, आणि ते आम्हाला पक्षनिष्ठा शिकवतात का? की आम्ही 25-25 वर्ष पक्षासाठी वाहिले आणि 25 वर्ष पक्षासाठी वाहिल्यानंतर ते आम्हाला पक्षाची निष्ठा शिकवणार आहे तिथे येऊन आता 4 दिवसामध्ये.
मारावारांनी का असं वॉशिंग मशीनमध्ये उडी मारली कोणत्या की त्यांचं तुम्ही चक्क त्यांना तुम्ही महानगर प्रमुख पद दिलं, महानगरपालिकेची जबाबदारी दानवे साहेबांच्या सगळं हे खोटं नाटक सादर करून त्यांनी हे सगळा खेळ रचलेला आहे. आणि काल जे संतप्त शिवसैनिकांच्या भावना होता, काळं लावलं बॅनरला, बबन थोरात हटावची जी मोहीम आहे आता इथून पुढे तीव्र होईल आणि शिवसैनिक पूर्ण ताकदीनं आमच्या सोबत राहतील याची आम्हाला 100% ग्वाही आहे. आणि आमचा स्थानिकच्या कोणत्याही शिवसैनिकाशी वाद नाही, आमचे सर्व बंधू बांधव आहेत, आम्ही त्यांच्यासाठी लढतोय. आम्हाला कोणतेही पद नको. नांदेडच्या स्थानिकचे इतके लोक आहेत त्यापैकी कोणत्याही चांगल्या पदाधिकाऱ्यांना पद देऊ द्या, आम्ही त्यांच्यासोबत तन मन धनानं काम करू, सहकार्य करू त्यांना. आता आमचे विद्यमान जिल्हा प्रमुख बबनरावजी बारसे, हे बघा मी त्यांचा फोटो विधानसभेच्या वेळेस ह्याच्यात टाकला होता ते यादीमध्ये, आणि हे त्यांनी काल म्हणजे अंत्योदय कार्यालय खासदार आदरणीय गोपचडे साहेबांच्या ऑफिसमध्ये चेअरवर बसलेत आणि इतरांच्या सोबत त्यांचा फोटो व्हायरल झाला. सोशल मीडियावर काम करताना पक्षाची बाजू मांडत असताना तुमचा जिल्हा प्रमुख भाजपच्या दावणीला बांधला आहे, अशा चुकीच्या गोष्टी होतात. आता व्यक्तिगत भेटीसाठी जातात, जावं लागतं एकमेकाच्या व्यक्तिगत भेटी आहेत. आमचा व्यक्तिगत मतभेद आहे म्हणून मी त्यांच्यावर आरोप करत नाहीये, पण त्यांनी पण पक्षाची प्रतिमा मलिन होऊ नये. आज महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा शत्रू जर कोणी असेल शिवसेनेचा तर भारतीय जनता पार्टी, आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जाऊन जेव्हा आमचा जिल्हा प्रमुख बसतो तेव्हा शिवसैनिकांच्या भावना दुखतात, हे त्यांनी जाणून घ्याव्या. बबन बारसे माझे मित्र आहेत, जुने सहकारी आहेत, आम्ही सुधाकर पांढरे असतानापासून सोबत काम केलेलं आहे. ठीक आहे, आमच्यात वाद झाले, आमच्या दोघांचं जमलं नाही, आम्ही वेगळं राहणं पसंत केलं. मी सरळ सांगितलं की मी बबन बारसेच्या नेतृत्वाखाली काम करणार नाही, पण मी पक्षात राहील. भुजंग पाटलाच्या नेतृत्वाखाली काम करतो म्हणून आम्ही सांगितलं होतं, पण तरी बबनराव थोरात यांनी फक्त आकसापोटी आम्हाला कार्यकारिणीतून बाहेर ठेवलं, तरी काही हरकत नाही, कोणती पगार पेमेंट मिळत नसते कार्यकारिणीवर काम करून. आणि हे बबनराव थोरातांचे जे कारनामे आहेत ते आता मी तुमच्या समोर सगळे सादर केलेले आहेत आणि आपल्याला आता काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. निलंबन नसतं, हे पक्षाला आपली बाजू मांडावं लागते, आमचं जाऊन सांगावं लागेल की आमच्यावर काय अन्याय झालाय, काय काय विषय नाही. त्यामुळं आम्ही पक्षाला आमची बाजू मांडू, नेत्यांजवळ जाऊन आम्ही आमचं काय म्हणणं आहे ते सांगणार. मी आणि बंडूभाऊ खेडकर आम्ही दोघं आणि आमच्यासोबत सर्व शिवसैनिक आम्ही सर्वजण जाऊन आम्ही पक्षासमोर आमची बाजू मांडणार आहोत. नाही नाही, उद्धव साहेबांची प्रकृती बरोबर नव्हती, त्यांना फिजिओथेरपी चालू आहे, त्यांचे प्रकृतीचे प्रश्न असल्यामुळे त्यांना स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यावं लागतं. आणि आम्हाला माहित आहे, आम्ही 25 वर्षापासून पक्षात काम करतो, उद्धव साहेब देव माणूस आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात एक रुपयाचंही दुमत नाही.
पक्षाला एकीकडे सहानुभूती आणि बीजेपी विरोधात सुद्धा थोडं बहुत लोकांमध्ये वातावरण असताना सुद्धा पक्षाच्या अंतर्गत अशा गोष्टीमुळे नुकसान कार्यकर्त्यांचंही होतं आणि पक्षाचं होतं.
नाही, 100% पक्षाचं नुकसान जास्त होतंय. कार्यकर्त्यांचं नुकसान कमी जास्त झालं तर चालते, परंतु पक्षाचं नुकसान जास्त होतंय. संपर्क प्रमुख हे मॅनेज कार्यक्रम आहे. त्यांनी उत्तरची जी जागा होती त्या जागेमध्ये शिंदे गटासोबत तडजोड केलेली आहे. असे खूप कारनामे आहेत त्यांचे. त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांना जाऊन मॅनेज होणं हे त्यांची सवय आहे. काय सांगा ना, तुमचे काय प्रश्न आहेत?
पत्रकार परिषद घेण्यात आली, काय?
नाही, काल जी आमची हकालपट्टी झाली पक्षातून त्याच्याबद्दल आम्ही आमची सविस्तर बाजू मांडलेली आहे. आणि आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे, तर आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्ही पक्ष सोडून कुठेही जाणार नाहीत, आम्ही पक्षातच आहोत. आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्हाला आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकापाशी बसून उपोषण करावं लागेल आणि आम्हाला न्याय मागावा लागेल. याच्या व्यतिरिक्त आमच्याजवळ पर्याय नाही.
संपर्क प्रमुखांच्या आर्थिक देवाणघेवाणीचा आपण पुरावे दाखवले आहेत. काय सांगता?
नाही, त्यांनी पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाहीत ना.
एकनाथ पवार यांच्या घराचे घरपट्टीचे तुम्ही पुरावे आता दाखवले पत्रकार.
हो, ते मीच भरायला लावलेले आहेत पैसे.
किती एकूण रक्कम किती होती, काय?
1 लाख रुपयाच्या वरची रक्कम आहे, भरवलेली आहे. किती 67,000, 68,000, 67,818 आणि 9,822. 1 लाख रुपयाच्या जवळ मी भरलेले आहेत, ते स्वतः पैसे भरायला लावले. राहुल चंद यांच्या खात्यावरून भरलेले पैसे आहेत ते.
आपलं निलंबन झालेलं आहे, आपण स्पष्टीकरण देण्यासाठी कधी जाणार?
नाही, आता मी पक्षप्रमुखांकडे वेळ मागणार. आता उद्धव साहेबांचा 27 तारखेला वाढदिवस आहे, तर त्यामुळे आता 27 तारखेच्या नंतरची तारीख मिळेल. जेव्हाही आम्हाला तारीख मिळेल तेव्हा आम्ही पक्षप्रमुखांजवळ जाऊन आमची बाजू मांडणार.
तुम्ही म्हणता की कालच्या प्रकरणात तुमचा काहीच दोष नव्हता, तरी पण तुम्हाला निलंबित केले, कारण का?
ते सांगितलं ना मी की मी एकनाथदादा पवार यांचं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. सीट निवडून यावी, जिल्ह्याला एक नेता मिळावा, चांगला माणूस होता, पक्षात आले होते, त्यांना निवडून आणणं आमचं कर्तव्य होतं. उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून आले होते आणि जे पक्षप्रमुखावर विश्वास ठेवून पक्षात येतात त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत काम करणं हे शिवसैनिकाचं कर्तव्य आहे.
काल बाळासाहेब थोरात यांना मारहाण झाली का? कोण केली?
बबन थोरात. हो, बंडू भाऊची आणि त्यांची बाचाबाची झाली, मारहाण झाली, एक दुखसा धक्काबुक्की झाली, मारहाण झाली.
त्यामध्ये आपण हस्तक्षेप
नाही, मी फक्त सोडवा सोडवी केली, मी त्यांना काही मारहाण केलेली नाही. माझा काही मारहाणीत रोल नव्हता, काहीच नाही. मी फक्त हो हो.
तरी पण आपल्याला निलंबित केलं.
काल तुमची पक्षातून हकालपट्टी झाली आणि आज तुम्ही बबन थोरात यांच्यावर आरोप केले पत्रकार परिषदेतून. तुमचे आरोप काय, पुरावे काय?
मी बबनराव थोरात साहेबांनी मला सांगितलं होतं की एकनाथ पवार यांना उमेदवारी पाहिजे असेल तर मला पैसे पाहिजेत आणि 25 लाख रुपयाची मागणी केली. मी त्यांचं काम करेन, 50 लाख द्या, 25 लाख द्या, 1 कोटी रुपये द्या, अशा त्यांनी डिमांड्स घातल्या होत्या. मी समेट घडवून आणण्याचा प्रयत्न केला, पण तो काही समेट घडला नाही एकनाथ दादाचा त्यांचा, त्यामुळे त्यांनी पक्षाचा प्रचार करू दिला नाही. तरी मी समेट घडवून आणण्यासाठी मी माझ्या पदरचे राहुल चव्हाण यांना सांगून, राहुल चंदेल माझे मित्र आहेत, त्यांना सांगून मी हे टॅक्स पावती भरलेली आहे. आणि हे हे पुण्याचा त्यांचा फ्लॅट आहे त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या नावाने, त्याची टॅक्स पावती आहे.
कोणाच्या?
त्यांनी हेही पैसे मला कॅशमध्ये भरायला सांगितले होते, पण मी त्यांना हे पैसे मी ऑनलाईन भरलेले आहेत. 67,818 आणि 9,822 दोन रकमा आहेत.
पुढं
त्यानंतर त्यांनी आमच्याकडून नगदी स्वरूपातच सगळे पैसे घेतले, कारण त्यांना माहिती आहे की ऑन रेकॉर्ड घेतल्याच्या नंतर आरोप सिद्ध होत असतात, त्यामुळे त्यांनी ऑन रेकॉर्ड आजपर्यंत घेण्याचं टाळलं. फक्त त्यांना आणि मला एकमेकाचे संबंध चांगले होते, त्यामुळे त्यांना असं वाटलं की बा करणार नाही काही, पण मलाही वाटलं नव्हतं की ते माझ्यासोबत इतकं चुकीचं वागतील. तेवढा एक मी पुरावा तयार करून ठेवला होता, म्हणून मी आज पुरावा दाखवू शकत आहे.
पदे घेऊन पैसे घेऊन पदे वाटतात असा आरोप आहे.
त्याच्याशिवाय पदच दिलं जात नाही बिना पैशाचं.
नगदी स्वरूपात किती?
नगदी स्वरूपामध्ये उद्धव साहेबांच्या सभेच्या आधी 5 लाख घेतले किंवा मग मी उद्धव साहेबांची सभा परतून लावतो असं सांगितलं. लोह्याला जी सभा होती त्या सभेच्या आधी मला 5 लाख रुपये पाहिजेत आणि मी त्यांना ते पैसे नांदेड येथे आणून दिले होते.
तुम्ही शहर प्रमुख होते, हकालपट्टी झाली.
हो,
शहर प्रमुख पदासाठी तुम्ही किती पैसे दिले?
माझ्याकडून त्यांनी पदासाठी म्हणून नाही घेतले, मला वैयक्तिक काम आहे, दवाखान्याचं काम आहे आणि मला त्यांनी माझ्याकडून 2 लाख रुपये घेतले होते.
बरं, का असते पदात ते इतकं पैसे देऊन शिवसैनिक पद घेत?
नाही बघा कसं आहे माहिती आहे का, संपर्क प्रमुख हे पद जे आहे त्यांना काही पगार वगैरे नसतो, त्यांना मानधन नसते, काही नसते आणि ते येणं जाणं करत असतात, तर त्यांना पैसे लागतात म्हणून ते मागतात आणि कार्यकर्ते शेवटी प्रेमापोटी म्हणतात किंवा ठीक आहे जाऊ दे, नेता आहे, मागितलं तर काय होते, आणि ते असे थेट मागत नाहीत, आपल्या अडचणी सांगून पैसे मागतात.
आता हकालपट्टी झाली, भूमिका काय?
भूमिका काहीच नाही, आम्ही पक्षासोबत आहोत, पक्षासोबत राहू. पडतीच्या काळात उद्धव साहेबांना धोका देणार नाही आणि उद्धव साहेबांना जाऊन आम्ही न्याय मागणार, आदित्य साहेबांना, सर्व नेते मंडळींना जाऊन आम्ही न्याय मागणार.